ऑर्बिट बाल रुग्णालयामध्ये भांबेरीच्या समर संदीप भोजने या 10 वर्षाचा बाळाचा रुग्णालयाच्या हलगर्जीपणामुळे उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली. समर संदीप भोजने या बालकावर 11 जूनपासून अकोला येथील ऑर्बिट बाल रुग्णालयात उपचार सुरू होते. परंतु डॉक्टरांऐवजी नर्सिंग स्टाफच्या भरोशावर ऑर्बिट हॉस्पिटलचे काम चालवले जात असल्यानेच डॉक्टरांच्या व नर्सिंग स्टाफच्या हलगर्जीपणामुळे आमच्या मुलाचा मृत्यू झाल्याचा दावा संदीप भोजाने रा भांबोरी, तालुका तेल्हारा यांनी केला आहे. मात्र याबाबत ऑर्बिट हॉस्पिटलच्या प्रशासनाने याविषयी त्यांचे कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. सोमवारी रात्रीच्या सुमारास सदर घटना घडली. भोजने परिवाराने समरला परत द्या, नाहीतर हॉस्पिटलला लॉक लावा असे म्हणत हॉस्पिटलमध्ये ठिय्या मांडला होता. यानंतर हॉस्पिटल प्रशासनाच्या वतीने सिव्हिल लाईन पोलिसांना बोलवण्याची माहिती आहे. समरच्या मृत्यूला केवळ हॉस्पिटल प्रशासन व डॉक्टर यांचा निष्काळजीपणामुळे जबाबदार असल्याचा दावा यावेळी नातेवाईकांकडून रेटून धरण्यात आला. तर ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान लहान मुलांच्या मृत्यूचे प्रमाण वाढल्याचे नागरिकांकडून सांगितलं जात आहे. यापूर्वीही अशीच घटना घडल्याचेही बोलल्या जात असून अतिशय हालाखीच्या परिस्थितीत असलेले संदीप भोजने यांनी कर्जबाजारी होत आपले शेत गहाण ठेवत समरवर हार्दिक हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू केले होते. त्यांना आपला मुलगा ठीक होईल अशी ही आशा होती. मात्र ही त्यांची आशा डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे निराशाची ठरली. रात्रीच्या सुमारास हॉस्पिटलमध्ये समरची अचानक तब्येत खराब झाली आणि त्याचा जीव गेला. हा सर्व प्रकार गंभीर असून ऑर्बिट हॉस्पिटल प्रशासनाची चूक असल्याचा आरोप समरचे आजोबा दादाराव वानखेडे यांनी केला आहे. ऑर्बिट हॉस्पिटलचा डॉक्टर गेले तरी कुठे, असा प्रश्न यानिमित्त समोर येत असून गेल्या काही महिन्यापूर्वी अशा प्रकारचा हलगर्जीपणाचा आरोप एका परिवाराने लावला होता. त्यामुळे ऑर्बिट हॉस्पिटलचे कुठे काही चुकत आहे का, याची उच्चस्तरीय चौकशी होण्याची मागणी सर्वदूरून होत आहे.
समर संदीप भोजने ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं होतं 11 तारखेला. GBS नावाची आजार झाला होता त्याला. तर
काय झालं नेमकं या
त्या हॉस्पिटलमध्ये आता अखेरच्या आहे ना, आता 8:30 वाजेपर्यंत मला पोरगा चांगला ठीक होता. त्यांच्या स्टॉफने काही त्याच्या इकडे लक्ष दिलं नव्हतं. चांगला स्टॉफ गोळा झाला होता एका ठिकाणी, पण आम्ही 2-3 वेळा त्याच्याकडे गेलो तर त्यांनी कोणी केअर घेतली नाही. डॉक्टर पण त्या ठिकाणी गायब होता. जो मेन असिस्टंट डॉक्टर असते तो पण तिथं हजर नव्हता.
काय तुमचा आरोप काय आहे? काय
आमचा आरोप आहे की डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच ते बाळ दगावले आहे. 10 वर्षाचा मुलगा आहे, डॉक्टरच्या हलगर्जीमुळेच तो असं झालेलं आहे.
याबाबत काही तक्रार विक्रार केली होती?
नाही, तक्रार नाही.
काय करणार आहात?
आता तक्रार करणार, यांच्या हलगर्जीमुळेच मेला ना.
तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
माझं नाव संदीप भगवान भोजने, राहणार भांबेरी.
तालुका त्याला पण ह्या पैसा सर्व गोळा करून दिलेला आहे सर.
रुपया रुपया जमा केला मग. सारा
वर्गणी करून आले म्हणजे.
वर्गणी करून सगळ्या लोकांनी याचा बट्ट्यानं पैसा दिला.
वर्गणी करून गरीब लोक.
गरीब लोक आम्ही, आमचं शेत पण गहाण ठेवलं आम्ही, पण सगळं.
डॉक्टर जर हजर जर असते तर पेशंट वाचला असता आमचं.
डॉक्टर हजरच नव्हता.
तो म्हणजे सांगेल सकाळी तब्येत चांगली आहे.
आणि 8:30 ते 9च्या दरम्यान हे स्टॉप आहे त्याचा एका जागी बसलेला होता डॉक्टर. जो मेन असिस्टंट डॉक्टर असतो तो गायब राहतो, काय कामाची गोष्ट.
50% पेशंट सुधारला होता आमचा. मी दादाराव शिरवा वानखळ बोलतो. माझ्या नातासोबत 11 तारखेला त्याचं एकदम झोपेतून उठलं तर गळाले तकलीफ होती, तर आम्ही ऑर्बिटमध्ये भरती केलं 11 तारखेला. 11 तारखेपासून त्याचा विलाज चालू होता. विलाज करता करता आजपर्यंत त्याचा एकदम 50% त्याची तब्येत एकदम दुरुस्त होती. घाटोळताईनं आम्हाला सांगितलं तर तुमचा मुलगा आज रोज एकदम ओके आहे, तुम्ही व्यायाम करायसाठी एक मॅडमला पाठवतो, त्या हिसाबनं तुम्ही व्यायाम करा, उद्यापासून तुमचा एकदम पोरगा एकदम ओके होणार आहे.
मग काय झालं आता नेमकं काय?
आज रोजी आता त्याची अचानक तब्येत खराब झाली 8-8:30 वाजता, तर इसा एक बी डॉक्टर हजर नव्हता. आम्ही आरवळा केला, आवाज दिला, एकही डॉक्टर आला नाही.
कोणत्या हॉस्पिटलमध्ये केलं होतं?
ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये.
मागणी काय केली?
आणि डॉक्टर साहेब जर हजर असते तर आमचं नातू आज रोजी वाचला असता.
तक्रार दिली? काही तक्रार दिली का?
तक्रार नाही केली, तक्रार नाही केली.
आता देणार आहे का?
हो, आता काय आहे तू देऊ आता तक्रार आपण.
कॅमेरामॅन श्याम वाळस्करसह Vidarbha bureau chief Pratik Kurekar, CEN news, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।